नमस्कार. मोठ्या बाईंनी अधोक्षजच्या लग्नाची तारीख फिक्स केलेली असते. अधोक्षजचं लग्न येत्या 8 जूनला फिक्स झालेलं असतं. ते ऐकून अधोक्षज खूपच रडवेला झालेला असतो. त्याला काय करावं तेच त्याला सुचत नसतं. तो खूपच घाबरलेला असतो. त्याच वेळेला तो व्यंकू महाराजांना जाऊन भेटतो आणि व्यंकू महाराजांना बोलतो, काका, तू मला विचारलं होतंस की मला लग्न करायचं आहे की नाही, पण खरं सांगू का काका, मला लग्न करायचंच नाही आणि मला लग्न करण्यात इंटरेस्ट सुद्धा नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज बोलतात, अरे अधोक्षज, तुला तेव्हा विचारलं होतं ना, पण तेव्हा मात्र तू उत्तर दिलं नाहीस. अधोक्षज, अरे तू असं का वागतोस? का प्रत्येक वेळेला स्वतःच्या मनासारखं करतोस? किती वेळा सांगितलं अधोक्षज, सुधार स्वतःला, पण नाही. अरे स्वतःचं मत कधीतरी ठाम मानत जा. तेव्हा मात्र लगेच मोठ्याने अधोक्षज बोलतो, काका प्लीज ते सर्व राहू दे, तू बाहेर गुरुजी आले ते आधी काय करायचंय ते कर, पण त्याला लवकरात लवकर बाहेर काढ. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, अधोक्षज, मोठ्या बाईंनी स्वप्न रंगवलेत, आता मी काहीच करू शकत नाही. त्यावेळेला अधोक्षज बोलतो, काका तू जर का काही करू शकत नसलास तर मी करणार, मी शांत बसणार नाही काका, आणि मी शांत बसूच शकत नाही. मला आता दिवसा तारे दाखवायलाच लागणार, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. शेवटी अधोक्षज तावातावात बाहेर जातो आणि तो मोठ्याने बोलतो, आई मला लग्न करायचं नाही म्हणजे नाही, मला लग्न करण्यात इंटरेस्टच नाही. आणि खरं सांगायचं तर आई, माझ्या लग्नाची तारीख फिक्स करू नकोस, कारण मी लग्नाला उभं राहणारच नाही. हे ऐकून मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज अरे काय बोलतोयस तू, कळतंय का तुला अधोक्षज तू काय बोलतोयस ते? त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, मी काय बोलतोय ना ते मला कळतंय, पण आई तुला काही गोष्टी कळत नाहीयेत. आई तू असं का वागतेस, तू असं सर्व का करतेस आई, प्लीज हे थांबव ना आई. त्यावेळेला मोठ्या बाई म्हणतात, तुला कळतंय तू काय बोलतोयस ते? प्लीज जरा विचार कर, तुझ्या अशा वागण्यापायी काय होतंय ते बघ. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी या विषयावरती बोलायची सुद्धा गरज वाटत नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज खूपच चिडलेला असतो. खरं सांगायचं तर मला आता या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी आज अधोक्षजने स्वतःचं मत ठामपणे मांडलंय, त्यामुळे मी त्याच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार. वहिनी तुम्हाला काय करायचंय ते करा, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, अधोक्षजच्या मनाच्या विरुद्ध जाऊन तुम्ही कोणतीच गोष्ट करू शकत नाही. आणि तुम्ही जर का तसा प्रयत्न जरी केला तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, आई प्रत्येक वेळेला तुझ्या सगळ्या बोलण्यावरती मी विश्वास ठेवला. तू माझ्याशी कसंही वागलीस तरी सुद्धा मी नेहमीच तुझं म्हणणं ऐकलं, पण आता नाही आई, आता मात्र मला तुझं म्हणणं ऐकायचंच नाही. काय आहे ना आई, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर मला या बाबतीत बोलायची इच्छा नाही. तेव्हा मात्र अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी मी या विषयावरती काहीच बोलू इच्छितोच नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज आज शेवटी तू तुझ्या आईला दुखवलंसच, आज शेवटी तू तुझ्या आईचा विश्वासघात केलासच. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, आई असं का बोलतेस, मी तुझा खरंच विश्वासघात केलाय आई, तू तुझ्या मनाला विचार नाही, तुला असं वागून काय मिळतंय आई, प्लीज. त्यावेळेला लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे झालं अधोक्षज, मला तुझ्याशी काही एक बोलायची गरजच वाटत नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, झालं, तुझी नाटकं सुरू झाली, तुझ्याशी काही बोलायला जावं पण तू मात्र तशीच करत असतेस. आता तर मला या गोष्टी बाबतीत काही बोलायचं नाही. खरं सांगायचं तर मला आता या कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता काही झालं तरी सुद्धा आई मी लग्नाला उभा राहणार नाही. इकडे इंदू मात्र स्वतःशीच बोलत असते, गोपाळ अरे मी काय करू, मलाच कळत नाही गोपाळ, मला हे गाव सोडून कुठेही जायचं नाही. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, इंदू तुझ्यासाठी माझं प्रेम महत्वाचं की हे? तेव्हा लगेच इंदू बोलते, हे बघ गोपाळ, माझ्यासाठी तुझं प्रेम महत्वाचं असेलच, मी नाही बोलतच नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी सुद्धा माझ्यासाठी हे गाव सुद्धा महत्वाचं आहे आणि मी या गावाच्या विरोधात जाऊन नाही राहू शकत. तेव्हा मोठ्या बाई खूपच चिडलेल्या असतात. मोठ्या बाई मोठ्याने बोलतात, व्यंकट भाऊजी झालं ना तुमच्या मनासारखं, तुम्हाला तर हेच पाहिजे होतं. त्यावेळेला व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, उगाच गोष्टी वाढवू नका वहिनी. खरं सांगायचं तर वहिनी तुम्हाला सुद्धा माहिती आहे मी या बाबतीत काहीच केलेलं नाही.
आणि खरं सांगायचं तर अधोक्षजला विचारा ना, त्याचं मन मी बदललंय का? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, पुरे पुरे, सगळी कारस्थानं मला कळताय, काही समजत नाही अशातला भागच नाही. तुम्ही जे काही वागताय ना ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मोठ्या बाई खूपच चिडचिड करत असतात. त्या म्हणत असतात, पुरे झालं भाऊजी, खरं सांगायचं तर तुम्ही माझ्या मुलाला माझ्या विरोधात फितवलं. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, नाही वहिनी, मी तुमच्या मुलाला तुमच्या विरोधात का फितवेल? तुम्हाला का असं वाटतं वहिनी? तुम्ही उलट तुमच्या मुलाच्या मनाचा विचार करायला पाहिजे, पण तुम्ही मात्र ते करतच नाही आहात. त्यावेळेला अधोक्षज म्हणतो, हे बघ आई, मला दुसरं काहीच नको आहे. आई, मी तुला शेवटचं सांगतोय, माझ्या वाटेला उगाचच जाऊ नकोस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मोठ्या बाई म्हणतात, पुरे अधोक्षज, शेवटी विश्वासघात करणाऱ्या लोकांशी बोलायची इच्छा माझी नाही. तेव्हा अधोक्षज मोठ्यानी बोलतो, आई, मी तुझा विश्वासघात नाही केला, तू असं का बोलतेस आई? आई प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव ग. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती अजिबात नाही राहिला. विश्वासाच्या गोष्टी तर तू करूच नकोस. आता विश्वास काय असतो ना ते मी तुला दाखवेन. अधोक्षज, तू माझ्याशी खोटं बोललास ना, आता याची शिक्षा मात्र तुला मिळणार. त्यावेळेला अधोक्षज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, प्लीज माझं काय म्हणणं आहे ते समजून तरी घे. पण अधोक्षजचं म्हणणं कोणीच समजून घ्यायला तयारच नसतं. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला हा विषय वाढवायचा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर मोठ्या बाईंना त्यांच्या चुकीची जाणीव होईल का आणि ते अधोक्षजचा विचार करतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.